श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, ए सी बी हा शब्द अलीकडे आपण वारंवार ऐकत असतो, वाचत असतो. ए सी बी म्हणजे अँटी करप्शन ब्युरो, अर्थात लाच लुचपत प्रतिबंधक विभाग. आणि याच महत्त्वाच्या विभागाच्या विषयीची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आणि हीच माहिती आज आपण कोणाकडनं जाणून घेणार आहोत याची ओळख मी आपल्याला करून देतो. आपल्या सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र असलेले आणि आपल्या सर्वांना परिचित असलेलं एक नाव, जे नाव सगळ्यांनी यापूर्वी ऐकलेले आहेत, जे पैसा आणि प्रसिद्धीपासून दूर असतात, असे आपले श्रीयुत राजेश वाघमारे, सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र, या आपल्या सातारा जिल्ह्याचे लाच लुचपत प्रतिबंधक विभाग सातारा याची उपअधीक्षक म्हणून काम करतात. आज ते आपल्याकडे आलेले आहेत. आज त्यांच्याकडनंच या सर्व विभागाच्या कार्यभाराविषयी, कामकाजाविषयी आणि एकूण प्रक्रियेविषयी माहिती आपण घेणार आहोत. राजेश वाघमारे साहेब, सुरुवातीला आपलं स्वागत आणि आपल्याकडनं अधिकाधिक माहिती आमच्या सर्व श्रोत्यांना आपल्याकडून मिळेलच अशी आपण ही चर्चा करणार आहोत. तेव्हा सगळ्यात सुरुवातीला मला एक असं विचारायचं की आपण ह्या जिल्ह्यातले आहात, आपलं शिक्षण पण सुद्धा ह्याच ठिकाणी झालेलं आहे, सातारा जिल्ह्यातल्या झालेलं आहे आणि सामान्य कुटुंबातनं येऊन आपण आज इथपर्यंत आलेला आहात. सामान्य शाळेतनं सुद्धा शिकलेला, ते थोडक्यात आपली आधी ओळख करून द्या, मग आपण आपल्या विषयाकडे जाऊया.
नमस्कार, मी राजेश वसंत वाघमारे, पोलीस उपाधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक, जिल्हा सातारा. प्रथमतः मी <clears throat> lokvrutta वृत्तवाहिनीचे आभारी मानतो किंवा या जिल्ह्यामधील सगळ्यात प्रशासनातला अप्रिय अधिकाऱ्याला तुम्ही आज इथं बोलवलं.
हम्म.
<laughs> आणि मी या जिल्ह्यातीलच आहे. माझं मूळ गाव कुकडवाड माण तालुक्यातील आहे. तसेच आमच्या दोन पिढ्यापासून इथं करंजे सातारा येथे आम्ही इथं स्थायिकच आहे.
बरं बरं.
माझे वडीलसुद्धा पोलीस विभागातच पोलीस हवालदार या पदावर होते. त्यांना त्यामुळं आम्हाला म्हणजे सातारा काय नौका नाही इथं.
नौखा नाही आणि
या ठिकाणी माझं सतरा नंबर शाळेमध्ये माझं जे बालवाडीपासून म्हणजे चौथीपर्यंत शिक्षण झालेलं आहे.
हम्म.
त्यानंतर श्री भवानी विद्या मंदिर या ठिकाणी मी पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. आणि त्यानंतर मग Yashwantrao Chavan institute of science science कॉलेजला माझं कॉलेजचं शिक्षण झालेलं आहे. तर आणि महत्त्वाचं म्हणजे मला इथं काम करताना एक म्हणजे या जिल्ह्यातील लोकांशी माझी नाळ जोडलेली आहे आणि एक बॉन्डिंग आहे.
अगदी अगदी खरं आहे. हम्म.
त्यामुळं मला इथं काम करताना खूप चांगलं वाटतंय आणि अटॅचमेंट
आपली जी अटॅचमेंट असते त्या जिल्ह्याशी, एक आंतरिक आपण इथं जोडलेलं गेलोय सगळ्या लोकांशी.
जोडलं.
आणि आपल्या घरातही वारसा, स्वतः आपले पिताजी पोलीस दलातच होते, त्यामुळे आपल्याला पहिल्यापासून काहीतरी समाजातल्या घटकांसाठी करावं अशी इच्छा निर्माण झाली असेल शिकता शिकता.
हो, शंभर टक्के. मी जिल्ह्यामध्ये तसे मला जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोक ओळखतात आणि मी इथं काम करताना मला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
हो हो.
अ, एक सा- आमचं लाचलुचपत प्रतिबंधक विभाग याच्यामध्ये आम आमचे माननीय महासंचालक अ, संजीव सिंगल साहेब आहेत.
बरोबर.
अ, मुंबईला आमचं वरळीला ऑफिस आहे. त्यानंतर माझे एस पी देशपांडे साहेब आहेत, पुण्याला बसतात ते.
हं, हं.
आणि अपर पोलीस आयु अ, अपर पोलीस अधीक्षक आमचे भोसले साहेब आहेत आणि जिल्हा स्तरावर मी प्रमुख म्हणून काम करतोय.
बरं.
आता याच्यामध्ये काय होतं, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अ, जिल्ह्याचं ऑफिस आमचं मा जिल्हा न्यायालय आहे.
हं, हं.
न्यायालयाच्या समोर कंझ्युमर कोर्ट, हां, समोरच आमचं ऑफिस कार्यालय आहे, हे सर्वांना परिचित आहे.
कोण? आहेच.
तर याच्यामध्ये काय होतं, सामान्य माणसांच्या शासकीय कार्यालयामध्ये जिल्ह्यामध्ये कुठल्याही ठिकाणी कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये जर त्यांची प्रलंबित कामं असतील आणि त्या प्रलंबित कामाकरता जर लोकसेवक हे जर शासकीय फी व्यतिरिक्त लाचेची मागणी करत असेल तर आम्हाला जिल्ह्यामधून कोणीही येऊन तक्रार इथं करू शकतं. अ, दोन गोष्टी आहेत. लोकांना बराच गैरसमज आहे की आम्ही फक्त लोकसेवकांना कारवाई करतो, असा विषय नाही आहे. काही खाजगी व्यक्ती जरी असतील आणि बाबा माझी एखाद्या लोकसेवकाची ओळख आहे, मग त्याचं प्रलंबित काम त्या व्यक्तीचं माझ्या माझा प्रभाव टाकून मी जर ते काम अ, म्हणजे करून देणार असेल तर त्या खाजगी व्यक्तीवर सुद्धा आम्ही कारवाई करतो त्याच्यामध्ये.
बरं. हां, हां. हं, हं. हां. अरे वा, म्हणजे आपण शासकीय कर्मचारी ह्यांच्यावरच वचक आहे असं नाही, तर समाजातले इतर घटक जे पीडित लोकांना पैशाची मागणी करून त्रास देत असतात यांच्यावर कारवाई करण्यासाठी विशेषतः आपल्या विभागाचं कार्य चालतं असं म्हणायला हरकत नाही आणि आपलं कामकाज त्या दृष्टीनं चालतं.
हो. हो. नाही, आणि याच्यामध्ये अजून एक आहे, आमच्याकडं लोकसेवक जर असतील आणि त्यांना कोणी लाच देण्याचं लाच देतंय आणि एखादे लोकसेवक सुद्धा आमच्याकडे येऊन तक्रार करू शकतात.
हं, हं.
कलम आठ आमचं त्याच्यासाठीच आहे.
बरं बरं.
सेक्शन एट जो आहे प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा, त्यासाठीच आहे.
हं, हं, हं. बरं.
जर लोकसेवक असेल ते सुद्धा आमच्याकडे येऊन तक्रारी करू शकतात.
हं, हं.
त्याचप्रमाणे दुसरं आता याच्यामध्ये अ, अपप्रेरणा दिलं म्हणून सेक्शन ट्वेल्व आहे आमचा. बऱ्याच गोष्टीमध्ये अपप्रेरणा दिली जाते, त्याच्यामध्ये ते सुद्धा आहे.
बरोबर, हां. हं, हं.
शिवाय अ, जो शासकीय लोकसेवक असतील आणि विविध योजना असतात शा शासनाच्या, आणि त्याच्यामध्ये शासकीय योजनांमध्ये जर त्यांनी स्वतःचा पदाचा दुरुपयोग करून स्वतःचा फायदा करून घेतला असेल त्याच्यावर सुद्धा आम्ही अँटी करप्शनकडून कारवाई केली जाते त्याच्यामध्ये.
संपूर्ण शासकीय कर्मचारी आणि ह्या सगळ्या याच्यावर वचक ठेवण्यासाठी हा कायदा आपला तयार झाला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली, त्यानुसार कामकाजही आपलं चालतं विभागाचं. त्यामुळे शासकीय कार्यालयात आणि शासकीय अधिकाऱ्यांमध्ये आपण अप्रिय आहात, पण समाजात लोकप्रिय आहात असं आम्ही कायम आपलं नाव तर सर्वतोपरी सगळ्यांना राजेश वाघमारे म्हटलं की आपला विभागच सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतो, एवढं आपल्या सातारच्या भूमिपुत्राचं कार्य आपण साताऱ्यात केलेलंही आहे. तर ती जी भीती मनातली कमी झालेली आहे, हे करण्यासाठी अजून एक उपक्रम आपल्याकडनं राबवला गेलेला मध्यंतरी आम्ही आपण ऐकला की एसीबी आपल्या दारी.
एसीबी आपल्या दारी हे सातारा जिल्ह्यामध्ये मी अ, उपक्रम आम्ही राबवलेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये काय होतं आहे, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं ए सी बी कार्यालय आपलं जिल्ह्याच्या ठिकाणी आहे, बरोबर आहे.
जिल्ह्याच्या ठिकाणी. हां,
आणि आपण संपूर्ण इथून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण कारवाया करतो.
बरं बरं.
काय होतं आता बरंच दुर्गम भागातली आपली जे जनता आहे, लोक आहेत, तर त्यांना इथं पदरमोड करून जिल्ह्याच्या ठिकाणी येणं आणि मला तक आम्हाला तक्रार देणं हे आम्हाला उचित वाटलं नाही.
नाही,
त्यामुळे आम्ही काय केलं, ए सी बी आपल्या दारी, ए सी बी आपल्या दारी.
बरं.
आम्ही काय करतोय, आम माझे स्वतःचे दोन्ही नंबर मी माझे म्हणजे माझा दोन्ही आता हे जर पाहिलं, हे बघा, हे साधारणतः हे आपलं असं आहे,
हं, हं. बरं.
हे आम्ही पॅम्पलेट हे आहेत.
हं, हं, हं.
दोन हजार चोवीसमध्ये आम्ही दोन हजार चोवीसमध्ये तालुका स्तरावर दोनशे एकोणऐंशी शासकीय कार्यालयामध्ये आम्ही हे पॅम्पलेट आमचे लावलेत. अजून आमचे पॅम्पलेट आहेत.
अरे वा, आहे. म्हणजे आपला नंबर हा सर्व ओपन सगळ्यांसाठी आहे.
हो, मा माझे दोन्ही मोबाईल नंबर ह्याच्यावर मी डिस्प्ले केलेले आहेत. शिवाय आता या वर्षी आम्ही आणखीन एक याच्यामध्ये केलेलं आहे की सत्तर सत्तावन्न सत्तावन्न दहा चौसष्ट हा व्हॉट्सअप नंबर आमचा सुरू केलेला आहे.
हं, हं. बरं बरं.
अर्थात तो कॉलिंग नंबर सुद्धा आहे.
हं, हं.
हा नंबर स्वतः माझ्याकडे असतो.
बरं. हां.
आणि शिवाय माझे हे दोन्ही नंबर जे आहेत हे nine five nine four five three double one double zero आणि nine seven six three four zero six five double zero हे दोन्ही मोबाईल नंबर मी स्वतः आम्ही हे पोस्टरवर आम्ही लिहिलेलं आहे.
हं, हं.
आणि याच्यामध्ये आम्ही सर्व शासकीय कार्यालय आणि या वर्षी आम्ही आमचा मानस असा आहे की संपूर्ण ग्रामपंचायती, त्याचप्रमाणे जे तलाठी कार्यालय आहेत, ग्रामविकास अधिकारी आणि ग्राम महसूल अधिकारी, संपूर्ण या ठिकाणी आमचे हे पोस्टर आणि बॅनर आम्ही आता यावेळेला म्हणजे आमचा मानसच आहे लावणार आहे.
हं, हं. प्रत्येक सजाच्या ठिकाणी. हं, हं, हं.
त्याचप्रमाणे आमचे हे छोटे छोटे हे पॅम्पलेट्स आहेत, हे असे आहेत, हे नंतर हे असे पॅम्पलेट आहेत.
बरं बरं. हं, हं, हं. त्यामुळे याचा उपयोग समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत आपण थेट पोहोचता आहात आणि पोच ह्या मार्फत पोहोचणार आहात.
पोचला पाहिजे. येस साहेब, अजून अजून एक माझा म्हणजे माझा याच्यामध्ये असा उपक्रम आहे, हे जे मी माझं व्हिजिटिंग कार्ड केलेलं आहे, हे व्हिजिटिंग कार्ड केलेलं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
याच्यामध्ये बघा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सातारा लिहिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, माझं नाव आहे, दोन्ही नंबर आहेत. या जिल्ह्यामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या जवळ व्हिजिटिंग कार्ड गेलं पाहिजे, एवढं आम्ही प्रत्येक गावामध्ये आणि आता हे आम्ही पोचवतोय. म्हणजे तुम्हाला लाच मागणी झाली, निदान हे जरी तुमच्यासोबत असेल तर मला नाही वाटत कोणी धारिष्ट करेल तुम्हाला लाच मागण्याची.
अरिष्ट करेल, बरोबर आहे की. तेवढ्या आधारयुक्त भीती समाजात आपण पण निर्माण केलेली आहे आणि ती असणं गरजेची पण आहे या ठिकाणी मला वाटतं. आणि मुख्य म्हणजे आपण आपला नंबर पर्सनल नंबर शिवाय स्वतंत्र विभागासाठी तयार केलेल्या लोकांसाठी पोहोचण्याचा नंबर दिलेला आहे, हे खरंच कौतुकास्पद आहे. कारण सामान्य माणूस आजकाल मोबाईल वापरतोच आहे, व्हॉट्सअपही वापरतोय, पण तुम्ही म्हणता तसं सगळ्यांना तक्रार द्यायची इच्छा असली तरी परवडेल असं नसतं. मुळात सामान्य घटकातल्या आणि मध्यमवर्गीय लोकांना हे प्रश्न जास्त भेडसावतात, त्यांची कामही बरीचशी अडलेली असतात. तर त्यांच्यासाठी खरंच हा चांगला उपक्रम आणि अतिशय चांगली सोय आपण केलेली आहे.
प्रत्येक म्हणजे ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालय वगैरे सर्व आम्ही ते आणि गाव पातळीवर आम्ही जनजागृती करतोय, परंतु तिथल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी स्वतः ॲड होतोय आता.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे तुम्हाला क्षुल्लक गोष्टी जरी असतील, लाच मागणी कुठे जरी झाली तर थेट तुम्ही माझ्याशी संपर्क साधायचा आहे.
हम्म. संपर्क साधू शकता.
तुम्हाला माझ्या म्हणजे तुम्हाला मध्यस्थीची कोणाची गरज नाहीये.
गरज नाही.
तुम्ही थेट माझ्याशी डायरेक्ट डायरेक्टली बोला की साहेब मला बाबा अमक्या अमक्या ठिकाणी लाच मागणी होते, आम्ही शंभर टक्के कारवाई करू त्याच्यावर.
थेट तक्रार आपल्याकडे डायरेक्ट येण्याचे अनेक मार्ग आहेत.
हो, आता तुम्हाला माहीतच असेल आपला जो दुर्गम भाग आहे म्हणजे पाटण या साईडला कोयनानगर असेल, तिकडे डिचोली वगैरे इकडं असेल किंवा हा तशीच आहे.
हो हो हो, आपलं सातारा जिल्ह्याची स्वाभाविक रचना अतिशय विचित्र आहे तशी. हा.
आणि इकडे म्हणजे दुर्गम भागातील लोकांना फोन तर तुमच्याजवळ आहे, फक्त मला एक फोन कॉल करायचा आहे आपल्याला की आता व्हॉट्सअप नंबर जो माझा आहे तो पण मी डिस्प्ले केलेला आहे सगळीकडं, आणि फक्त आपल्याला फोन करा.
हम्म.
मी आमचं टीम म्हणजे जर त्यांनी आमच्याकडे जर नुसता फोन कॉल केला आणि बाबा मला अशी अशी लाच काम माझ्या प्रलंबित कामाकरता लाच मागणी होते एवढं जरी मला सांगितलं तर आमची टीम ही तिथं आम्ही डायरेक्ट पाठवू.
बरोबर. अरे वा. हा.
त्यामुळे आता सुट्टी नाही.
सुट्टी <laughs> नाही, हा वचक वाढला पाहिजे आणि समाजात एक आपल्याला कोणाचा तरी आधार आहे ही भूमिका आपल्या विभागानं अतिशय चांगल्या पद्धतीने ते उभी केली आहे आणि आपण कार्यरत आहातच त्यासाठी आणखी.
म्हणजे <laughs> हे म्हणजे याच्यात काय होतं, महत्वाची गोष्ट म्हणजे एसीबीला येणारा आधी जो व्यक्ती आहे एकतर तो त्याला नाडलेलं असतं आणि त्याचं प्रलंबित काम त्याचं होत नसतं, कंटाळून गेलेला असतो आणि केवळ आणि केवळ पैशासाठी जर त्याचं काम नाडलेलं असतं आणि अगदी म्हणजे शेवटच्या क्षणी एसीबीत आलो, एसीबी कार्यालयात येतो, तो आधार म्हणून येतो.
हम्म, हम्म. शेवटचा आधार म्हणून आपला. हम्म.
मग जर आमच्याकडे त्याला जर न्याय मिळत नसेल आणि कारवाई जर आमच्याकडे, मग तो जाणार कुठं?
न्याय मिळेल. हम्म, हम्म.
आपण जर विचार करण्याचा विषय आहे ना, तो जाणार कुठे?
अगदी अगदी.
त्यामुळं आमच्याकडं तेवढ्या संवेदना आमच्याकडे आहेत, म्हणून आम्ही शंभर टक्के कारवाईची ही ग्वाही देतो आणि कारवाई होणारच.
हम्म.
आम्ही आता मी म्हटलं नाही, पावणे दोन वर्षामध्ये सेहेचाळीस लोकसेवकांवर आम्ही कारवाई केलेली आहे आत्तापर्यंत.
अरे वा. बर. अरे वा.
ते लोकसेवक कारवाई केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे काय, लोकसेवकांवर कारवाई झाली की पहिलं म्हणजे एक त्याच्यामध्ये आपल्याला हे विचारात गोष्टी घेतल्या पाहिजेत की त्याचं पेपरला पहिल्यांदा नाव येतं दुसऱ्या दिवशी.
नाही, अगदी
तुम्हीच मीडिया लोक फार अगदी त्याचे <laughs> फेसबुकवरनं इन्स्टावरनं त्यांचे फोटो काढतात तुम्ही आणि त्यांचं नाही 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 महत्वाचं काय माहितीये का, पेपरला नाव येतं, स्वतःच्या नातेवाईकांमध्ये त्यांची बदना प्रतिमा आपली खराब होऊन जाते.
गरजेचं असतं. नाही, समाजभान यातनं वाढलं पाहिजे ना त्यासाठी. हा, येतं. हो, प्रतिमा.
मुलं मोठी असेल, मुलांची लग्न असतील, हे असतील, सगळ्याच गोष्टीला अडचण येते.
जाणते. सगळंच आहे ते.
आणि का फक्त ह्या मोहापायी, क्षणिक मोहापायी.
क्षणिक मोहापायी माणूस त्याचा एक तोल जातो आणि गरजेच्या माणसाला तो अडवतो, त्यामुळे तो माणूस त्रासून तुमच्याकडे येतो.
हो, त्रासून येतो आमच्याकडे.
पण हे आल्यानंतर आपण त्या माणसांना मूळ जागेवर परत आणण्यासाठी प्रयत्न करत असतात
नाही, महत्वाचं आता बघा, एम पी एस सीतील आता मी सुद्धा एम पी एस सी मधूनच अधिकारी झालेलो आहे. पण आणि विशेष म्हणजे काय, आज एम पी एस सीमधून एवढा स्ट्रगल करतात मुलं आणि या पदापर्यंत पोहोचतात.
आणि ह्या पदापर्यंत पोहोचतात. हम्म.
आणि आजकाल नोकऱ्या पण मिळत नाही आहेत.
मिळत नाही,
या पदावर पर्यंत पोहोचता आणि क्षणिक मोहापायी तुमचं जे जे वलय आहे ते आपण गमावून बसतो त्याच्यामध्ये.
गमावून बसतो. हं. आपण जे काम तुम्हाला दिलेलं आहे अधिकारी म्हणून त्याला शासन पगार देत असते.
त्यामुळं इवन ज्यावेळी अँटी करप्शनची कारवाई झाल्यानंतर त्या लोकसेवकाचे सगळ्यात बघा, अँटी करप्शनची कारवाई झाल्यानंतर सगळ्यात तो अपराधी अपराधी आहे पत्नी आणि मुलांचा अपराधी आहे, आई वडिलांचा घरातनं सुरुवात होते.
बरोबर. सुरुवात घरातनच होते आणि समाज एक वेळ थोडंसं विसरू शकतो लवकर, पण घरचे विसरू शकत नाहीत. हा
त्यानंतर आपण अपराधी तर आहे, शिवाय आपलं संपूर्ण आयुष्य बदलून जातं. म्हणजे ह्या गोष्टी टाळण्यासाठी, ह्या गोष्टी म्हणजे मोह टाळला पाहिजे आपला.
टाळला पाहिजे.
क्षणिक मोहासाठी आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून
नाही नाही. आणि बरीच वर्ष सर्व्हिस केलेली असते, व्यवस्थित झालेली असते आणि ती कुठेतरी गालबोट लावून पुढचं सगळंच भविष्य आपण अंधकारमय करायचं हे चुकीचं आहे.
हो चुकीचं आहे.
त्यामुळेच आपल्या विभागाचं आणि आपलं शासकीय कार्यालयामध्ये जे <laughs> प्रतिमा आहे ती थोडीशी अप्रिय आहेच.
<laughs>
तर आम्ही बरेच आम्ही ऐकतो समाजात ऐकताना किंवा वाचतही असतो, बघतही असतो, यांना अमुक अमुक यांना सापळा लावून रंगेहात पकडले. ही एक प्रक्रिया थोडक्यात सांगू शकाल?
आता याच्यामध्ये विषय असा आहे की तक्रारी आम्हाला प्राप्त होतात, बरोबर आहे. तक्रार आम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्राप्त होतात, आता जो नंतर दूरध्वनीच्या माध्यमातून होतात, आमच्या वरिष्ठ कार्यालयामधून पण प्राप्त होतात.
बरोबर.
असं काही नाही की जनतेला म्हणजे अँटी करप्शन बघा, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग हा संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. आता एखाद्याला वाटलं मला जाऊन बाबा पुण्याला जाऊन माझी माझी तक्रार द्यायची, देऊ शकता, असं काही नाहीये.
बरोबर. बरोबर.
शेवटी हा ब्युरो आहे, ब्युरो आहे म्हणजे सातारालाच तक्रार द्यावी असं काही नाहीये, अजिबात नाहीये.
हम्म. क्षेत्रीय प्रबंधन काही नाही त्याला. बरोबर.
पण इथला इथला जर अधिकारी काम चांगलं करतोय तर डेफिनेटली पहिल्यांदा इथं आलं पाहिजे, सांगितलं पाहिजे आहे.
हम्म. नक्की. हम्म.
आणि समजा मला वाटलं आता मला जाऊन बाबा दुसरीकडून कारवाई करायची आहे, करू शकता, असं काही बंधन नाहीये.
बंधन नाही आहे.
त्यामुळं आणि समजा आता मला सुद्धा माझ्या वरिष्ठांनी आदेश दिले की बाबा अमक्या अमक्या ठिकाणी जाऊन कारवाई करा, शंभर टक्के करायला लागणार आणि करतो आम्ही ते.
करू शकतो. बरोबर.
त्याच्यामध्ये आता कसं कसं कधी कधी काय काय होतं, आमचा स्टाफ सुद्धा असतो तो लोकल असतो, तर मग त्यांचा ते फेस जो असतो ते माहीतगार असतात जरा, त्यामुळं कधी कधी जरा ते थोडा हा करायला लागतं, ते दुसरी टीम कारवाई होते ते, असं काही हे नाहीये त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. बरोबर. हा, दुसऱ्या मार्फ हा. बरं. कारण काही काही अनेक मोठ्या मोठ्या कारवाई सुद्धा आम्ही ऐकतो आणि तो आम्हाला सामान्य लोकांना सुद्धा हा प्रश्न पडतो की एवढं मोठं धाडस करून सुद्धा पोलीस दल हे कारवाई करते एखाद्या मोठ्या व्यक्तीविरुद्ध.
नाही, याच्यामध्ये कसं आहे, मनामध्ये न्यूनगंड ठेवला ठेवता कामा नये.
हां, हां.
बघा, लोकसेवक जो आहे म्हणजे जो शासनाचा एक रुपया सुद्धा मतदान घेतो तो लोकसेवक या व्याख्येमध्ये येतो, बरोबर आहे.
हं. बरं. हं. बरोबर.
आणि जर लाच मागणी होते आणि ती व्यक्ती किती जरी मोठी असली, आम्ही महत्त्वाचं म्हणजे जो तक्रारदार आहे त्याची आयडेंटिटी आम्ही गोपनीय ठेवतो.
हं, हं.
आमच्या बघा तुम्ही प्रेस प्रेस नोट बघा, आम्ही कुठेही गोपनीयता ठेवतो, त्याच्यामध्ये शंभर टक्के नाव कुठेही डिस्क्लोज करत नाहीये.
हो, हो. नाही. हं.
आमच्याकडे गोपनीयता खूप पाळली जाते.
आपला जो महाराष्ट्र म्हणजे जो अधिनियम आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचा अँटी करप्शन ऍक्ट जो आपला आहे, तर त्यासंबंधी आपण काही थोडक्यात सांगू शकत की त्यात काय काय तरतुदी केलेल्या आहेत आपण?
हो. नाही, आता साहेब याच्यामध्ये बघा, आमचा the prevention of corruption act आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा आहे.
हं, हं. बरोबर. हं.
त्याच्यामध्ये जे कलम सात आहे ते लोकसेवकांच्या बाबतीत आहे.
बरं.
म्हणजे तो लोकसेवक कोणत्याही शासकीय कार्यालयात असेल आणि एखाद्या व्यक्तीचं प्रलंबित काम त्यांच्याकडे असेल आणि त्या प्रलंबित कामाकरता शासकीय फी व्यतिरिक्त तो जर लाचेची मागणी करत असेल तर शंभर टक्के आमच्याकडे तक्रार देऊ शकतो.
हं, हं. बरं. निश्चितच. हं, हं.
दुसरीकडे आमच्याकडे सेक्शन सेवन ए आहे.
हं, हं.
सेक्शन सेवन ए काय आहे? खाजगी व्यक्ती किंवा लोकसेवक, म्हणजे खाजगी व्यक्ती असेल आणि त्यांच्यावर बाबा एखाद्या तक्रारदाराला ज्याचं एखाद्या जर प्रलंबित काम एखाद्या लोकसेवकाकडे आहे, बरोबर आहे, आणि खाजगी व्यक्ती त्यांना माहिती आहे त्यांचं काम बाबा त्या लोकसेवकाकडे आहे, हा तुम्ही तसं म्हणू शकता.
बरोबर. हां. म्हणजे मध्यस्थ म्हणणारे <chuckles> थोडक्यात. नाही, आता आम्ही म्हणू शकतो कारण आम्ही ते वाचतात आणि आमच्या वारंवार चर्चेत येत असतात अशा गोष्टी.
तर ते
हां.
खाजगी व्यक्ती किंवा लोकसेवक ते प्रलंबित काम ज्या लोकसेवकाकडे आहे, बाबा माझी त्याची ओळखी आहे आणि मी तुमचं काम करून देतो असं जर म्हणत असेल आणि पैशाची मागणी करत असेल तर शंभर टक्के त्याच्याविरुद्ध कारवाई करा.
हं, हं.
आमची केसेस अशा आम्ही केलेल्या आहेत.
आहेतच.
बरं, हो, म्हणजे स्पेसिफिक मी कुठल्या डिपार्टमेंटचं नाव घेत नाहीये, परंतु
सरकार <chuckles> हं. नाही, पण आपल्याकडे एकूण मला वाटतं शासकीय पंचेचाळीस कार्यालय जवळपास आहेत की जे शासकीय विभाग वेगवेगळ्या अंतर्गत काम करत असतात आणि त्या सगळ्यांवर आपलं नियंत्रण आहेच, हे असू शकतं.
नाही, तक्रार आली की आम्हाला त्याच्यावर कारवाई करणंच आहे.
केली.
कारण मी मगाशीच म्हटलं आपल्याला, आमचं लास्ट टर्मिनल आहे.
हं, हं. हं, हं.
तो व्यक्ती आमच्यापर्यंत आल्यानंतर त्याला दुसरीकडे पुढे जाण्यासाठी नंतर दुसरं व्यवस्था नाही आहे.
नाही, हां.
त्यामुळे ए सी बी कारवाई ही होणारच, शंभर टक्के होणार, त्याच्यामध्ये दुमत नाही आहे त्याच्यात.
होणारच. हं. बरोबर. हं.
तिसरा अजून तुम्हाला सांगतो, सेक्शन एट आहे आमचा. त्याच्यामध्ये बाबा कोणत्याही लोकसेवकाला कोणतीही व्यक्ती ज्यांचं प्रलंबित काम आहे त्या व्यक्तींकडून जर लाच म्हणजे ऑफर झाली असेल, बाबा मी तुम्हाला एवढे पैसे देतो, लोकसेवक आमच्याकडे येऊन तक्रार करू शकतात.
बरं. मागणी झाली.
आम्ही त्याला रिव्हर्स ट्रॅप म्हणतो, तसं पण होऊ शकतं.
हं, हं, हं. हां, म्हणजे वन वे ट्रॅप नाहीच आहे आपल्यात, both way.
Yes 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 कायद्यामध्ये तशी तरतूद आहे आमच्याकडं.
हं, बरोबर. तरतूद आहे खास.
येस,
म्हणजे ती ती सुद्धा तरतूद असणं गरजेचं आहे, कारण तो अधिकारी जर स्वतः निष्कलंक आणि व्यवस्थित काम करणारा असला तर त्याला सुद्धा ती एक आधार असणं गरजेचं आहे ना, कारण एखादा घटक एखाद्याला मुद्दाम सुद्धा अडकू शकतो ना, असे प्रकार होऊ शकतात आपल्याकडे.
हो, नाही असे बघा, याच्यामध्ये आता बऱ्याच वेस्ट इंटरेस्ट सुद्धा असतात, मग ते याच्यामधनं म्हणजे बरंच होतं.
हं. असतात. हां, सॉल्व्ह करतात. हां.
आणि शक्यतो आम्ही म्हणजे तक्रारदार आल्यानंतर आम्ही सुद्धा आमची जबाबदारी आहे ते संपूर्ण पाहणं आणि पाहूनच नंतर मग आपण पुढे प्रोसिजर फॉलो करतो संपूर्ण.
हं, हं. हं. आणखीन सेक्शन तेरा बद्दल सुद्धा मध्ये एक उल्लेख आपण ऐकला.
आता याच्यामध्ये काय आहे, पदाचा दुरुपयोग करणे.
हां, हां.
एखादा लोकसेवक एखाद्या विभागात काम करत असेल आणि शासकीय योजना वगैरे असतील आणि त्याच्यामध्ये काय होतं, ते त्याला ते काम दिलेलं आहे, अलॉट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तो काय करतो, पदाचा दुरुपयोग करून त्याचा वैयक्तिक लाभ घेतो, त्याच्यावर सुद्धा कारवाई आमच्याकडे होते.
हं, हं. बरं. आम्ही समाजात बघत असताना बघत असतो की एक्स वाय झेड व्यक्ती आहे, त्याच्याकडे त्याचं उत्पन्न साधारण एवढं आहे आपल्याला माहिती आहे, पण त्याच्यापेक्षा कितीतरी तो लॅविश जगत असतो, त्याच्यात कितीतरी कितीतरी गोष्टी त्याच्याकडे असतात.
हम्म.
हे कसं शक्य होतं? हा एक कॉमन प्रश्न झाला आता.
हे म्हणजे विषय असा आहे की एखादा लोकसेवक त्याच्या ज्ञात स्रोतापेक्षा, ज्ञात स्रोत जे आहेत त्याचे म्हणजे उत्पन्नाचे ज्ञात स्रोत आहेत, तर त्याच्यापेक्षा त्यांनी जर मालमत्ता ही माया जमवली असेल तर शंभर टक्के आम्हाला जर त्याचे प्रॉपर्टी डिटेल्स थोडेफार मिळाले आम्हाला आणि जर आमच्याकडे तक्रार जर आली तर निश्चितप्रमाणे आम्ही त्याच्यावर अपसंपत्तीची कारवाई करू शकतो.
हं, हं. हां. हं. अधिकृत. हं. जमवले असेल. हं. हं. ती कारवाई होऊन न्याय न्यायालयीन प्रक्रियेपर्यंत ती पूर्ण होत असेल.
हो हो, आम्ही पूर्ण अपसंपत्तीची कारवाई करतो. त्यांना पण आम्ही संधी देतो की बाबा तुम्ही पण उत्पन्नाचे स्रोत द्या. आणि म्हणजे काय बघा, जमा खर्च आहे हा संपूर्ण, बरोबर आहे, तो आम्हाला त्यांना दाखवायला लागतो.
हं, हं. बरं.
आणि त्याच्या अपसंपत्तीच्या कारवाईमध्ये शंभर टक्के जर त्यांना सिद्ध करता आलं नाही,
पण ह्या ठिकाणी तक्रारदार तसा कोणी नसतो ना?
बघा तक्रार आमच्याकडे आल्यानंतर नंतर मग आम्ही स्वतः त्याचे स्वतः सुरुवातीला आमच्याकडे गुप्त चौकशी होते.
बरं बरं.
गुप्त चौकशीनंतर आमच्याकडे ओपन एन्क्वायरी मान्य मान्य वरिष्ठांच्या आदेशान्वये आमची ओपन एन्क्वायरी सुद्धा आम्ही घेऊ शकतो त्याच्यामध्ये.
हं, हं.
आणि एकदा ओपन एन्क्वायरीमध्ये त्याच्यावर संपूर्ण मालमत्तेची चौकशी सुद्धा आम्हाला करण्याचा हे करा.
अधिकार आहे. म्हणजे कायद्याने आपल्या ह्या अठ्ठ्याऐंशीच्या कायद्यात तरतूद खास आहे.
हो, कायद्यानं आहे, कायद्यामध्येच आहे, कायद्यामध्येच आहे.
बरोबर. आणखीन आपण समाजात आपल्या विभागाचं कार्य चालत असताना भीती जाऊन कसं कार्य होऊ शकतं याविषयी अजून थोडं सांगू शकाल?
पण आजकाल काय झालं, नागरिकांना काय असते, घाई असते माझं काम पटकरून करून घेण्यासाठी, मग ते ते चुकीच्या मार्गाला जाणं पण मला योग्य वाटत नाही.
घाई असते. बरं.
त्यामुळे ठीक आहे, तेवढा अवधी त्या यंत्रणेला दिला पाहिजे आणि त्यातून नाही करायला पाहिजे.
दिलंही पाहिजे. नागरिकांनी उतावळेपणे स्वतःही काही पुढे करायला नाही पाहिजे.
आणि त्यातून जर त्यांना जर असं वाटतं की बाबा एवढा अवधी होऊन सुद्धा हे माझं काम होत नाहीये आणि शंभर टक्के यांचे वेस्ट इंटरेस्ट आहेत आणि लाच मागणी होते तुम्हाला, इनिशियल डिमांड होते, शंभर टक्के आमच्याकडे या.
शासकीय कार्यालयात आणि शासकीय अधिकाऱ्यांमध्ये भीती असली तरी लोकांमध्ये लोकप्रिय असलेले राजेश वाघमारे सर आपल्याला सातारा जिल्ह्यासाठी अधिक काळ लाभावेत अशी एक या ठिकाणी इच्छा आपली सर्वांची आहे. आपण सर याबद्दल आणखीन काय सांगाल? तुम्ही किती कार्यकाल तुमचा कसा आहे?
मी साधारणतः दोन हजार तेवीसमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागामध्ये बदली होऊन आलेलो आहे.
बरं बरं
साधारणतः मे दोन हजार सव्वीस पर्यंत माझा कार्यकाल आहे, तीन वर्षाचा कार्यकाल असतो जनरली.
हो,
आणि मला जर अजून काम करायला मिळालं आणि माझ्या जिल्ह्यामध्ये आज मी जर जनतेची म्हणजे या माध्यमातून फार अधिक फार कमी अधिकाऱ्यांच्या नशिबाला असतं हे भाग, हे सौ हे भाग्य जे आहे फार कमी अधिकाऱ्यांना असतं की बाबा माझ्या जिल्ह्यात आज मी या माध्यमातून लोकांची सेवा करतोय, तर माझ्यासारखं भाग्यवान कोण नाही.
बरोबर बरोबर सेवा करते.
मला आणखीन जर इथं सेवा करण्याचा जरी संधी मिळाली तर
कोण नाही. अगदी अगदी नाही, तुम तुमच्या शब्दाला धरून मी असं या ठिकाणी म्हणेन की आपला कार्यकाल किंवा आपल्या सरकारी नोकरीचा भाग बदली हा असतोच, पण त्या बदली व्यतिरिक्त आपल्या जिल्ह्याला आमच्या सगळ्या सामान्य लोकांसाठी सातारा जिल्ह्यातल्या आपला कार्यकाल रिटायरमेंटपर्यंत, आपल्या निवृत्तीपर्यंत साताऱ्यातच कार्यरत व्हावा अशी सगळ्यांच्या वतीनं मी अपेक्षा करतो या ठिकाणी. आणि निश्चितच आपला आधार आमच्या सर्वसामान्य व्यक्तींना आणि पीडित व्यक्तींना तर असणारच आहे, कारण पीडित व्यक्तीच आपल्याकडे येणार आहेत. आणि असे जे जे पीडित असतील त्यांनी मनात कुठली भीती न बाळगता आपल्याशी निश्चितच संपर्क साधावा. ही जेव्हा आपला ही चर्चा लोक बघतील त्यातली भीती अजून कमी होतील.
शंभर टक्के.
हा,
बघा, विषय असा आहे की प्रशासन आणि जनता, हे प्रशासन हे जनतेसाठी आहे, शंभर बरोबर आहे.
अगदी अगदी बरोबर की
आणि याच्यामध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे पुढं आलं पाहिजे. याच्यामध्ये कसं असतंय, अँटी करप्शन शासनाचा हा जो विभाग आहे एक माध्यम म्हणून काम करतो आणि शेवटी जनता निर्णय घेत असते.
हम्म
एखादा जर लोकसेवक असेल, उन्मत्त असेल, तर त्याला पदावरून दूर करण्याचं म्हणजे स्वतः जनताच ठरवते. आमच्याकडे लोक येतात म्हणजे तक्रार घेऊन येतात आणि आमची कारवाई झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून त्या खुर्चीवर दिसत नाही तो.
घेऊनच येतात.
म्हणजे कसं असतंय, हा
म्हणजे कारवाई किती त्वरित आणि किती काय म्हणतात तीव्र स्वरूपाची होते हे आपल्या
हो बरोबर आहे. ती एक लोकांनी मनातून भीती काढली पाहिजे की बाबा कारवाई झाल्यानंतर सुद्धा, कारवाई झाल्यानंतर आम्हाला काय त्रास होईल का, मग मला बाबा मला टार्गेट केलं जाईल का, ती मनातनं डोक्यातून भीती काढून टाकायची.
बरं बरं हा तो एक सगळ्यात महत्वाचा भाग. हम्म हम्म.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग तुमच्या पाठीशी आहे शंभर टक्के. मी स्वतः तुमच्या पाठीशी आहे.
हा वाघमारे साहेब, मला अजून एक प्रश्न या ठिकाणी असाच विचारायचा होता की बरेचदा प्रत्येक डिपार्टमेंटला काही टार्गेट्स दिलेले असतात किंवा उद्दिष्ट दिलेले असतात आणि त्या उद्दिष्टावर हुकूम त्यांना काम करायला लागतं. मग ते काही वेळेला अतिगतीनं ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी कसंही केलं जातं. असं आपल्या काही पद्धतीनं काही म्हणजे आपल्याला काही विभागाला काही टार्गेट किंवा उद्दिष्ट दिलेलं असतं का काही?
नाही, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. याच्यामध्ये असं आहे की आमच्याकडे जे काम चालतं तर जे आमच्याकडे सापळे कारवाई होतात, आमच्याकडे असं टार्गेट वगैरे काही नसतं.
बरोबर. बरं.
म्हणजे बाबा एवढ्याच कारवाई झाल्या पाहिजेत असं काही नसतं.
नाही.
आमच्याकडे तक्रार आली, तक्रारीची पडताळणी झाली पाहिजे आणि त्याच्यामधनं जे आहे, जे सत्य आहे ते बाहेर आलं पाहिजे. म्हणजे कारवाई ही आमची फेअर म्हणजे व्यवस्थित झाली पाहिजे ते.
हम्म.
आणि आमची कारवाई म्हणजे कसं होतं, अ, कारवाई जर व्यवस्थित असेल, तो आमचा तक्रारदार जर स्टिकअप असेल सगळे, तर पुढे जाऊन न्याय प्रक्रिया म्हणजे दोषारोप पत्र ज्या वेळेला दाखल होतं आमच्या ज्या वेळेला, कन्व्हिक्शन आम्हाला त्याच्यामध्ये मिळून जातं.
देणं पण एखादा तक्रारदार होस्टाईल वगैरे होत नाही या ठिकाणी.
नाही, आता असतं बघा त्याच्यामध्ये.
म्हणजे एखादी केस अशी येऊ शकते आणि किंवा तुम्ही पडताळणी केलं तर त्यातलं अजून वेगळंही तथ्य बाहेर पडतं.
बरं, चांगला, खूपच चांगला प्रश्न विचारला तुम्ही.
हम्म, हम्म.
आता काय होतंय, तक्रारदार अ, एखादा होस्टाईल झाला तर आम्ही त्याला हो, आमचे सरकारी मा- माननीय सरकारी अभियोक्ता आहेत, होस्टाईल डिक्लेअर करतो आम्ही त्याला.
बरोबर.
आणि नंतर मग जो पंच आमचा असतो, पंचाकडनं आम्ही त्याच्यामध्ये डिमांड प्रूव्ह करून घेतो.
हां. मग ती त्या तक्रारीची शेवटपर्यंत शहानिशा केलीच जाते न्यायालयीन.
येस, येस, येस. आम्ही डिमांड प्रूव्ह करून नंतर मग तक्रारदार जो होस्टाईल झालेला आहे त्याला पण शिक्षा होऊ शकते.
बरोबर.
परजुरी दाखल होते ना त्याच्यावर माननीय न्यायालयामध्ये, ते प्रोव्हिजन आहे कायद्यामध्ये.
हम्म. प्रोव्हिजन आहे त्यात. हा, अगदी.
हो, शंभर टक्के आहे.
तर जाता आता मला आणखीन एक विचारायचं आहे.
हो.
आमच्या या गेली पंचवीस वर्ष अव्याहतपणे चाललेलं काम जे आहे lokvrutta वाहिनीचं, लोकांपर्यंत पोहोचणं आणि लोकांना देण्याचं जे lokvrutta आहे, आमचं वृत्त आहे, ते अचूकपणे आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आपल्याला याबद्दल काय सांगायचं?
नाही, शंभर टक्के. मी आता lokvrutta वाहिनी जी आपली आहे अतिशय लोकप्रिय आहे आणि सुजित दादा म्हणजे सुजित अ, अ, आंबेकर साहेब आहेत, ते अतिशय म्हणजे अ, नि- निर्भीडपणे तुमच्या ज्या लोकांपर्यंत ज्या बातम्या पोहोचवतात. मी स्वतः तुमच्या चॅनलचं म्हणजे चाहता आहे.
अरे वा.
<laughs> मी पाहतो संपूर्ण बातम्या आणि अ, सातारा जिल्ह्यामध्ये खूप चांगलं काम करतात ते आणि असंच मग तुमचं काम चालत राहू निर्भीडपणे, त्यासाठी माझ्यासुद्धा आपल्याला शुभेच्छा राहतील.
हम्म. धन्यवाद. आपल्या शुभेच्छा आणि आपल्याकडनं या शुभेच्छांमुळे आम्हाला नवीन प्रेरणा मिळेल आणि आमचं काम अजूनही चांगल्या पद्धतीने चालत राहील. श्रोते हो, या ठिकाणी मला वाटतं आपण विश्राम घ्यावा. आपल्याला अधिक चांगली माहिती या ठिकाणी आपल्याला राजेश वाघमारे साहेबांकडनं मिळाली होतीच. धन्यवाद.